आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून, ही जी तुम्हाला मी म्हण सांगितली बघा, डी एडला आम्हाला शिक्षक शिकवायचे आणि त्यात तरी सांगायचे की आत्मवृत्त किंवा स्वतः स्वयंरचित पुस्तकं असतात, स्वतःच्या एखाद्या घटनेविषयी त्यावेळेस पूर्ण सत्यता असते असं नाही, कारण प्रत्येक लेखक हे आपली लाल आहे हे सांगायचा प्रयत्न करतो किंवा तो आपलीच सुजवायचा प्रयत्न करतो त्याच्या माध्यमातून. <clears throat> कारण कुठलाच व्यक्ती स्वतःविषयी कधी वाईट लिहू शकत नाही किंवा स्वतःविषयी जे खरं आहे ते लिहू शकत नाही. की स्वतः आपण कसे चांगले आहोत हे दाखवायचा प्रयत्न तो लेखक करत असतो. त्यामुळं अंशतः हे जे लिखाण असतं हे लिखाण पारदर्शक नसतं, त्यामध्ये त्रुटीही असू शकतात. हे आम्हाला शिकवलं गेलं होतं. त्यामध्ये साहित्यामध्ये आत्मवृत्त वगैरे हे विषय होते, इतिहास होतं, त्यामध्ये हे शिकवायची गोष्टी शिक्षक. मग आता याची मला तुर्तास अशी आठवण आली मित्रांनो, कारण काय, संजय राऊतांचं पुस्तक येणार आहे उद्या, नरकातला स्वर्ग. पण मला सांगा, पिक्चर रिलीजच्या अगोदर कधी फुटतो का? की उद्या पिक्चर रिलीज होणार आहे टॉकीजला, मग तो पिक्चर आज बाहेर पडतो का? पडत नाही बाहेर, कारण तो उद्याच रिलीज होणार. पण या ठिकाणी राऊतांचं पब्लिशन उद्या आहे, त्या पुस्तक उद्या होणार आहे प्रदर्शित, म्हणजे त्याचं ते प्रकाशन आहे उद्या होणार आहे दिनांक सतरा मेला. मग ती आजच पुस्तक बाहेर का पडलं? मग राऊताकडे राईट्स असतीलच पूर्ण, मग ते पुस्तक आज का बाहेर पडलं? आणि नरकातला स्वर्ग, नरकातला स्वर्ग हे बातम्या आमचे काका आणि आमचे मित्र बघत होते, त्यांना काय माहिती नाही गोष्टी ह्या. ते म्हणले हे नरकातला स्वर्ग भानगड काय? त्यांना सांगितलं बाबा की राऊत हे जेलमध्ये होते म्हणून त्यांनी पुस्तक लिहिलं. मग त्यांना मोठा प्रश्न पडला की राऊत जेलमध्ये का गेले होते? मग त्यांना म्हणलं की पत्राचाळ घोटाळ्यामध्ये ते जेलमध्ये गेले होते. मग स्वतः एखादा व्यक्ती घोटाळे करतो तर ईडी लागते, पैसा जप्त होतो, त्याला अटक होते, तो व्यक्ती कसं एवढं शहाणपण सांगू शकतो? यात असे विषय निघाले. बरोबर आहे मित्रांनो. पण या ठिकाणी पत्राचाळ घोटाळ्यामध्ये राऊत कसं अडकले, पत्राचाळ घोटाळा राऊताने कसा केला, किती पैसे ढापले होते, अजून किती घोटाळे केले, या सगळ्यांची माहिती त्या पुस्तकामध्ये अद्ययावत केली का? की आता हे या या नावाचं पुस्तक मी जेलमध्ये राहून आता लिहितोय, पण मी हे पुस्तक जेलमध्ये का लिहितोय, मला जेलमध्ये का पाठवलंय, मग याविषयी त्या पुस्तकामध्ये काही मांडणी केलेली आहे का? इथं हा एक पहिला प्रश्न पडतो. असो ते काही असो, आपल्याला एवढी चांगली प्रस्तावना भेटली, तुम्हाला ती प्रस्तावना करून दाखवली. आता वळूया आपल्या विषयाकडे. <clears throat> ते राऊतांना पुस्तक लिहिलंय narkatil swarg. राऊताचा narkatil swarg उद्या पृथ्वीवर येईल आणि महाराष्ट्रामध्ये काही लोकांच्या हातामध्ये तो दिसेल.
आता ह्या नरकातील स्वर्गामध्ये नेमकं काय काय मांडणी केली आहे, ही मांडणी आजच महाराष्ट्रामध्ये बाहेर पडली आहे. आणि त्यामध्ये <coughs> बघा राऊतांचा आतापर्यंत इतिहास आहे. राऊत स्वतः बोलता बोलता आपल्या सोबतच्यांची ठासून मारतात आणि त्यांना उघडं पाडतात, हे आतापर्यंतचा त्यांचा इतिहास आहे. हे त्यांच्यातली चांगली गोष्ट आहे. जे काही चुकीचं आहे ते लगेच बाहेर काढतात, ते आपले का लोक असतात. आता यामध्ये दोन तीन गोष्टी ज्या आल्या आहेत त्या दोन तीन गोष्टी आपण बघणार आहोत तात्पुरत्या. तुमची इच्छा असेल तर उद्या आपण परत यावरती व्हिडिओ नवीन आणू, नवीन कमेंट सहित. पण तुम्ही आता खाली कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटतंय आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. बघा, बाळासाहेबांनी एक कॉल केला, मग त्यामुळं अमित शहांची जेल वाचली किंवा त्यातून अमित शहा बाहेर पडले. म्हणजे त्यावेळेस युपीए सरकार होते, केंद्रामध्ये काँग्रेस होतं, राज्यामध्ये भाजप होतं गुजरातला. मग त्यावेळेस न्यायव्यवस्थेमध्ये एवढा ढासाळपणा तिथं होता का, ढचाळपणा होता का की बाळासाहेबांनी एक कॉल केला, न्यायव्यवस्थेने पूर्ण सूत्र फिरवले. याचा अर्थ राऊतांनी प्रश्नचिन्ह उभा केलाय की न्यायव्यवस्थेला, ते म्हणजे युपीए सरकारमधील काँग्रेस सरकारमधील न्यायव्यवस्था तिच्यावरती, की त्यावेळीची न्यायव्यवस्था ही फक्त फोनवरती कामं करायची. मग असे तर त्या न्यायव्यवस्थेनं फोनवर कामं केले असतील तर काँग्रेसच्या म्हणण्यानुसार काय काय कामं केले असतील? काँग्रेसच्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी अमित शहाला अडकवायचा प्रयत्न केला नसेल का? किंवा काँग्रेसच्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी मोदींना टार्गेट केलं नसेल का? कशावरून तुम्ही म्हणताय की हे झालं म्हणून? कारण तुम्ही सांगताय ना, एक कॉल केला आणि पूर्ण सगळं काही बदलून टाकलं आणि बाळासाहेबांनी सांगितलं तुम्ही कुणीही असा, तुम्ही हिंदू आहात. मग त्यावेळेस काँग्रेसनं ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या नसतील का? कारण न्यायव्यवस्था आपला डिसिजन बदलू शकते का फोननुसार? तर मग सत्तेमधील काँग्रेस ह्या गोष्टी घडवून आणू शकत नाही का? आज ज्यावेळेस अमित शहांचा विषय होतो, जे काही तिथे एन्काउंटर झालं होतं, तो एक आतंकवादी होता, त्याला मारण्यात आलं आणि त्यात त्यांनी यांना तडीपार केलं होतं. हा झाला पहिला विषय. म्हणजे त्यावेळेसची न्यायव्यवस्था ही चुकीची होती किंवा ते संविधानाला धरून नव्हती, हे त्यांनी पुस्तकातून राऊतांनी स्पष्ट करून सांगितलं आहे. म्हणजे उद्यापासून बोंबा तुम्ही मारू नका की न्यायव्यवस्था हे आहे, म्हणजे पक्ष आमचाच आहे, चिन्ह आमचेच आहे, न्यायव्यवस्था चुकीची आहे, हे बोलायचा तुम्हाला नैतिक अधिकार अजिबात नाही, कारण तुम्ही याचीच पोलखोल तुम्ही स्वतः केलेली आहे. आणि पुढला ते म्हणजे शरद पवारांनी शरद पवारांनी मोदींना वाचवलं, आम्ही बाळासाहेब ठाकरेंनी अमित शहांना वाचवलं.
मग या ठिकाणी आता शरद पवाराविषयी जरा गोष्ट येते, कारण त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे हे भाजपसोबत होते, आपण त्या गोष्टी समजू शकू. पण मोदीला ज्यावेळेस अटक होत होती म्हणे, असं राऊतांचं म्हणणं आहे त्यांच्या नरकातील स्वर्गामध्ये. मग या नरकातील स्वर्गामध्ये लगेच राऊतांनी काकाला पण एक्सपोज केलं लगेच, कारण काका हे त्यावेळेस पण एकनिष्ठ नव्हते आणि काकांना सगळा काय ते त्याचा कारभार केला आणि काकांनी परत दुहेरी चाल चालली आणि काकांनी काँग्रेसला धोका दिला. कारण काय, काँग्रेसची इच्छा काय होती की ह्या दोघांना अटक करायची, पण काँग्रेसला धोका देऊन त्या ठिकाणी वाचवलंय मोदींना शहांना, असं या पुस्तकामध्ये राऊतांना सांगायचं. आता पुस्तक अगोदर लिहिलंय, काका उडी आत्ता मारत आहेत राष्ट्रवादी अजित पवारांसोबत. मग यापूर्वी काकाला खुश करण्याकरता त्यांनी लिहिलंय का, इथं हा एक मोठा प्रश्न पडतो. आणि मग काकाला जर खुश करायचं नसेल तर सगळ्या गोष्टी खऱ्या असतील तर मग जे काही काँग्रेसवाले आहेत, आघाडीवाले आहेत, त्यांना पण कळून चुकेल की त्यावेळेस आपण असा प्रयत्न केला होता, त्यावेळेस शरद पवारांमुळं हा आपला प्रयत्न फसला होता, म्हणजे त्यावेळेस आपल्याला धोका हा शरद पवारांनी दिला आहे. म्हणजे ह्या नरकातील स्वर्गामधून राऊतांना जे साध्य करायचे, त्यांना जे सनसनी लोकांमध्ये पसरवायची आहे, हे पसरवता पसरवता ते स्वतःच स्वतःच्याच लोकांना एक्सपोज करून बसलेत आणि स्वतःच्याच अंगावरती ते किचड म्हणा की शेण म्हणा ते उडवायचं काम केले. कारण ह्या सगळ्या आजच्या घडीमध्ये जी आज काही बातम्या चालू आहेत, काही न्यूज चालत आहे, त्यामध्ये एक गोष्ट मित्रांनो प्रामुख्याने समोर आली आहे, ते म्हणजे की न्यायव्यवस्थेची. एका फोनवरती जर न्यायव्यवस्था असे निर्णय घेत असेल तर त्यावेळेस आतापर्यंत शासन हे काँग्रेसचंच होतं, युपीए युपीए सरकार हे केंद्रामध्ये होतं, मग त्यावेळेस असे कुठले कुठले तुम्ही निर्णय अजून घेतलात? सिंपल आणि लहान प्रश्न आहे. ह्या सगळ्या गोष्टीवरनं न्यायव्यवस्थेवरती आता प्रश्न विचारायची या सर्वांची लायकी नाही. आणि खास म्हणजे काय, न्यायव्यवस्थावरती प्रश्नचिन्ह उभा करणं म्हणजे संविधानावरती प्रश्नचिन्ह उभा करणं आहे, कारण न्यायव्यवस्था ही एक संविधानिक संस्था आहे. आता असो, हे नरकातील स्वर्ग उद्या महाराष्ट्रामध्ये प्रकाशित होईल. मग आता याच्या माध्यमातून ज्यावेळेस आज जे काही त्यांची पब्लिसिटी झालेली आहे, जो काय स्टंट झाला आहे आज, म्हणजे ट्रेलर, जसं पिक्चरचं ट्रेलर पहिलं बाहेर पडतं असं ट्रेलर बाहेर टाकलेलं आहे. आणि उद्या आता हे जे नरकातील स्वर्ग नावाचं पुस्तक उद्या सर्वसामान्यांच्या हातामध्ये येईल. फक्त हातामध्ये पुस्तक घेताना सगळ्या गोष्टी तपासून बघा, सद्विवेक बुद्धीने थोडा विचार करा. कारण या ठिकाणी जे पुस्तक ज्या ठिकाणी जाऊन लिहिलं त्या ठिकाणी ते का गेले होते आणि पत्राचाळ घोटाळा नेमका काय होता आणि पत्राचाळ घोटाळ्यामध्ये त्यांना अटक का केली होती यांचा उल्लेख त्या पुस्तकामध्ये आहे का एवढं बघा. किंवा अजून काही त्यांच्या घटना गोष्टी आहेत आपण त्यावरती उद्या बोलूया की राऊतांनी त्या पुस्तकामध्ये यांच्या त्या घटना, यांच्या मुलीच्या दारूच्या फॅक्टरी असतील किंवा यांच्या गावाकडच्या जे काही जमीन खरेदी व्यवहार असेल रायगडचा, हे त्यामध्ये त्यांनी मांडलेत का हेही पाहावं लागेल. कारण फक्त दुसऱ्यावरती द्वेष वकणं, अशांत करणं एवढे धंदे असतील तर त्याही गोष्टी बाहेर काढाव्या लागतील, कारण त्याही गोष्टी त्या पुस्तकामध्ये असायला पाहिजे. पण या पुस्तकावरून काय काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत आपण ते उद्या पाहूया. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट नक्की करा. आपण उद्या तुमच्या कमेंट व्हिडिओमध्ये वाचून दाखवणार आहोत. नमस्कार.